नमस्कार. पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझा आजवरचं आयुष्य अनुभव समृद्ध आहे. त्यामुळे कोणावरही टीका करताना, एखाद्या विषयी विरोधात लिहिताना मी सर्वप्रथम माझा चेहरा आरशात बघतो आणि त्यानंतरच इतरांवर टीका करतो. माझी दोन्ही मुलं विक्रांत आणि विनीत. विक्रांत प्रोफेशन आहे आणि विनीत त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे. त्या दोघांनीही प्रामाणिकतेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. जीवनात, व्यापारात, प्रोफेशनमध्ये प्रसंगी नुकसान झालं तरी चालेल, पण कोणालाही फसवायचं नाही त्यांनी ठरवलेलं आहे. विक्रांत आणि विनीतचे त्यांच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या प्रोफेशनमध्ये आजतागायत त्यांनी 3 वेळा वेगवेगळे भागीदार घेतले. तिघांनीही त्यांना फसवलं. त्यानंतर आम्ही सावकाश त्यातून बाहेर पडलो. विक्रांत आणि विनीतनं आपल्या स्वतःच्या रेषा मोठ्या केल्या, त्या भागीदारांना इतिहासात जमा केलं, त्यांच्याकडे कधीही लक्ष दिलं नाही, त्यांना दूषणं दिली नाहीत, त्यांना शाप दिले नाहीत. ज्याचं त्याचं नशीब म्हणून त्यांनी तो भाग सोडून दिला. पण आज जेव्हा मी त्या तिघाही भागीदारांकडे बघतो, त्या तिघांची अवस्था मोठी बिकट आहे. तिघांचं व्यक्तिगत जीवन संपल्यागत आहे. एक भागीदार पुण्याचा, दोघं मुंबईचे. ज्या पद्धतीनं ते यातना भोगत आहेत, वाईट वाटतं. इतरांना फसविलं की त्याचे दुष्परिणाम लगेचच भलेही दिसणार नाहीत, पण पटकनी पुढे कधीतरी दिसायला लागतात आणि फार मोठी किंमत आयुष्यात मोजावी लागते. अनिल देशमुखांनी गृहमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांना त्यांचा अतोनात छळ केला. मी विक्रांत फडणवीसांच्या पाठीशी, ते विरोधात होते, अतिशय ठामपणे तळहातावर शिर घेऊन आम्ही उभे होतो. आज ठीक आहे, फडणवीस सत्तेत आहे, त्यांच्या पाठीशी उभं, त्यात फारसं काही कौतुक वाटत नाही. पण जेव्हा फडणवीसांच्या सभोवतालचे सारे पळून गेले होते, तेव्हा आम्ही दोघे तिघेच त्यांच्या पाठीशी होतो. प्रसंगी स्वतःचा जीव गेला तरी बेहतर, पण त्यांची साथ सोडायची नाही आम्ही ठरवलं होतं. पण फडणवीसांना आपल्याच नागपुरातल्या अनिल देशमुखांविषयी त्यावेळी मोठी चीड निर्माण झाली होती.
कालांतरानं देशमुख पाय उतारच झाले, घरी गेले. त्याच देशमुखांविषयी नेमकं मला सांगायचं आहे. एकनाथ खडसे आणि अनिल देशमुख या दोघांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास, जेव्हा अजित पवार भाजपला येऊन मिळाले तेव्हा त्यांच्यासमोर हीच एक प्रमुख अट होती की तुम्ही अनिल देशमुख आणि एकनाथ खडसे या दोघांना सोबतीनं आणायचं नाही आणि आम्ही देखील त्यांना भारतीय जनता पक्ष किंवा एकनाथ शिंदे त्यांच्या शिवसेनेत त्यांना घेणार नाहीत. शेवटपर्यंत साऱ्यांनी शब्द पाळला. म्हणजे त्या खडसेंचं केवढं दुर्दैव. वास्तविक एकनाथ खडसे ही भारतीय जनता पक्षाची मोठी ताकद, पण ज्या विकृत पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं त्यांनी एका पाठोपाठ एक फडणवीसांवर प्रहार केले, ते त्यांना कुठेतरी रुतलं होतं, रुच मोठं त्याचा त्रास झाला होता, जखम झाली होती. म्हणून फडणवीसांनी ते नाव आपल्या आयुष्यातून मायनस केलं. त्यांच्या सुनेला थेट केंद्रात मंत्री केलं, पण सासऱ्याला मात्र पक्षाबाहेर ठेवलं. अनिल देशमुखांच्या बाबतीत देखील तेच की नियतीनं त्यांना माफ केलं नाही. अगदी काल परवा सलील देशमुख थेट पत्रकारांना येऊन भेटले आणि त्यांनी आपल्या घराचा लालू प्रसाद यादव झाल्याचं सांगितलं. मी आजपासून माझ्या वडिलांच्या राष्ट्रवादीला सोडतो आहे, त्यांनी नागपुरातल्या पत्रकारांना सांगितलं. लालू प्रसाद आणि अनिल देशमुख दोघांच्याही घरात समसमान घडलं, कारण अनिल देशमुख हे देखील राज्यमंत्री झाल्या दिवसापासून तर गृहमंत्री होते तोपर्यंत फक्त आणि फक्त अय्याशीच्या आणि पैशांच्या पाठीशी होते. त्या सवयी त्यांच्या कुटुंबाला लागल्या आणि शेवटी काही क्षण त्या अय्याशीतून त्यांना सुखावून गेले, पण आज आयुष्याच्या संध्याकाळी मात्र त्यांना घरातूनच मोठी चपराक मिळाली आहे. तसेही गेल्या अनेक वर्षांपासून पुत्र सलील आणि बाप अनिल या दोघांमध्ये मतभेद आहेत, पण ते चव्हाट्यावर आले नव्हते, येत नव्हते. यावेळी मात्र ते चव्हाट्यावर आले आहेत, उघड झाले आहेत. सलील अनिल देशमुख यांनी आपल्या प्रकृती स्वास्थ्याचा दाखला देत मी आजपासून राष्ट्रवादी सोडतो आहे असे पत्रकारांसमोर जाहीर केलं, पण तो केवळ एक बहाणा आहे. म्हणजे तब्येतीचं निमित्त पुढे करून जर ते घरी बसले असते तर आपण एक वेळ समजू शकलो असतो, पण याच सलील अनिल देशमुखांचा शिंदे सेनेत प्रवेश नक्की आणि निश्चित झालेला आहे. फक्त प्रवेशाचा मुहूर्त तेवढा ठरायचा बाकी आहे. त्यामुळे या दोघांमधल्या मतभेदांमुळेच सलील देशमुख राजकीयदृष्ट्या आपल्या वडिलांपासून विभक्त झाले आहेत आणि इथे पैसा कामात येत नसतो. अर्थात का विभक्त झाले? आतापर्यंत अनेकदा त्या दोघांमध्ये वाद झाले, पण यावेळचा वाद सलील देशमुखांना असह्य झाला आणि आजकाल त्यांना तसंही बापाशी वाद घालणं परवडणारं नाही. त्यांना मेंदूचा विकार आहे, त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं आणि त्याचे दुष्परिणाम त्यांच्या मेंदूवर होतात, त्यांना त्रास होतो. ते अनेकदा अलीकडे यातून मरता मरता वाचले आहेत, ॲडमिट झाले होते. तर प्रकार असा घडला की त्या काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या नगरपंचायतच्या निवडणुका तोंडावर आहेत त्या निवडणुकांमध्ये काटोलला शेकापचं एक घरंदाज आणि प्रभावी घराणं आहे. दिवंगत आमदार वीरेंद्र देशमुख यांचं शेकाप घराणं, त्यांचं आणि त्या घराण्याचं आणि अनिल बाबूंचं कधीही जमलं नाही. अनिल बाबूंना राजकीयदृष्ट्या टाळ्यावर ठेवण्यासाठी हे घराणं कायम आडवं आलं. एवढंच काय तर विधानसभा निवडणुकीला सलील देशमुख काटोल विधानसभा मतदारसंघात उभे होते, ते पराभूत झाले आणि त्यांना पराभूत करण्यात या वीरेंद्र देशमुखांचं कुटुंब, त्यांचा मोठा सहभाग होता, हे सलीलला माहीत होतं. म्हणूनच सलील यांनी सांगितलं अनिल बाबूंना, आपल्या बापाला सांगितलं की ज्या वीरेंद्र देशमुखांच्या कुटुंबानं माझं राजकीय स्वप्न धुळीस मिळवलं त्यांना त्यांच्याशी आपण युती करता कामा नये. पण अनिल बाबूंनी ऐकलं नाही आणि त्यांनी वीरेंद्र देशमुखांच्या घराशी, कुटुंबाशी यावेळी नगरपंचायतीच्या निवडणुकीत युती केली. बापानं आपलं ऐकलं नाही याचा राग मनात घेऊन सलील देशमुख निदान आज तरी फक्त अनिल बाबूपासून राजकीयदृष्ट्या वेगळे झाले आहेत, तसं त्यांनी जाहीर सांगितलेलं आहे. लुटणाऱ्याला, लुबाडणाऱ्या प्रत्येकाला मी हे सांगतो की सर्वसामान्य गरीब जनतेला लुटून लुबाडून क्षणिक सुखाची फळं चाखता येतात, पण त्यानंतर दीर्घकाळ वाट्याला येतात ती फक्त आणि फक्त विषारी फळं. अनिल देशमुखांना देखील मी हेच सांगत होतो. राज्यमंत्री, मंत्री ते गृहमंत्री त्यांनी अफाट लूट केली, बेछूट वागले, अय्याशी, पैसा खर्च करणं, पैसा कमावणं एवढेच उद्योग, त्यातून घराकडे दुर्लक्ष झालं. त्याची मोठी किंमत असते मोजताय. त्यांच्या या पापामध्ये विशेष म्हणजे त्यांची पत्नी त्यांना साथ देत होती. तिनं जर वेळीच त्यांचा शर्ट पकडून जाब विचारला असता तर कदाचित अनिल देशमुख चार पावलं पुढे आले असते. पण त्या देखील अनिल देशमुखांच्या अय्याशीत, त्यांच्या त्या बेछूट वागण्यात सहभागी होत्या. आज मोठी किंमत मोजतायत. अनिल देशमुखांच्या बाबतीमध्ये आणखी एक प्रसंग मला आठवतो की विधानसभेच्या पार पडलेल्या काटोल विधानसभा निवडणुकीमध्ये चरणसिंग ठाकूर भारतीय जनता पक्षातर्फे उभे होते म्हणून अगदी सहज निवडून आले. कारण त्यांचं कसं की एखादा विद्यार्थी असतो तो दहावीला 5-10 वेळा बसतो आणि शेवटी कसाबसा पास होतो. चरणच्या बाबतीमध्ये नेमकं तेच घडलं. चरण दरवेळी अनिल बाबूंच्या विरोधात उभे राहायचे आणि हमखास पराभूत व्हायचे. पण यावेळी मात्र फडणवीसांनी अनिल बाबूंना त्यांची जागा दाखवायचं ठरवलं. त्यांचं त्या पद्धतीनं प्लॅनिंग अनिल बाबूंच्या लक्षात आलं आणि त्यातूनच त्यांनी सलीलला सांगितलं की यावेळची निवडणूक आपल्याला कठीण आहे, ही निवडणूक शेवटची असेल माझ्यासाठी, पण मी लढतो. सलील हट्टाला पेटला, ऐकायला तयार नाही. शेवटी अनिल बाबूंचा नाईलाज झाला. सलील देशमुख उभे राहिले आणि सतत नापास होणाऱ्या त्या चरणसिंग ठाकूरला याच सलील देशमुखांनी पास करून आणलं. चरणसिंग ठाकूर आमदार झाले. मित्रांनो, पुन्हा तेच की आता राजकीयदृष्ट्या विकलांग झालेल्या, पूर्णतः अपयशी ठरलेल्या अनिल देशमुखांना राजकीयदृष्ट्या आणि व्यक्तिगत आयुष्यात देखील सुगीचे दिवस फक्त परमेश्वरच आणू शकतो. आणि त्यासाठी मला असं वाटते की जे काय या अनिल देशमुखांनी थेट 1995 पासून ते अगदी आत्ता आत्तापर्यंत लुटून लुबाडून स्वतःला आर्थिकदृष्ट्या गडगंज केलं, मला वाटते त्यातला खूपसा भाग जर त्यांनी पुन्हा एकदा गरिबांना वाटला तर कदाचित त्यांची या न सुटणाऱ्या न तुटणाऱ्या कुटुंब कलहातून आणि राजकीय वैफल्यग्रस्त जीवनातून सुटका होऊ शकते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.